तुम्हाला पण थंडीच्या दिवसात असं झणझणीत खायची सवय आहे तर चला तर माझ्या पद्धतीने अशी मस्त अशी झणझणीत चटणी पाहणार आहोत, ते पण लसणाची. आणि एक नाही दोन नाही, तुम्ही 15 दिवस ठेवलीत ना तरीही खराब नाही होणार, त्याच्यापेक्षाही तुम्ही ठेवू शकता चटणी, इतकी मस्त आणि स्वादिष्ट होते. नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रपरिवाराबरोबर आणि तुम्ही सबस्क्राईब नसेल केला, नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर त्याच्या शेजारी जे बेल आयकनचं चिन्ह असतं ते पण क्लिक करा, कारण मी जे व्हिडिओ नोटिफिकेशन येईल तुम्हाला आणि तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता. आता ही चटणी आहे ना इतकी साधी सिंपल आणि कमी वेळेत आणि खूप दिवस टिकणारी अशी ही चटणी. आपल्याला काहीही वापरायचं नाही, फक्त आपण ही बारीक करून घ्यायची आहे खलबत्त्यामध्ये. तर इथे मी 1 चमचा भरून जिरं घेतलेलं आहे. थोडंसं जिरं आपल्याला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे, कारण एकदम भाजलेलं जिरं याच्यात वापरायचं नाही. भाजलेल्या जिऱ्याची चव वेगळी लागते, कच्च्या जिऱ्याची चव वेगळी लागते. तर आपल्याला इथे कच्चा जिरं वापरायचं आहे, जेणेकरून त्याची टेस्ट आणि फ्लेवर ना वेगळा येतो चटणीला. तर तुम्ही ही चटणी करून पहा, मग तुम्हाला समजेल किती मस्त लागते आणि भन्नाट अशी एखाद्या लोणच्यालाही मागं काढेल इतकी भारी चटणी होते. तर ही आता लसणी आपण ज्या घेतल्या आहेत 1-2 कुड्या आपल्याला ज्याप्रमाणे बनवायचे आहे ते, तर मी इथं साधारण छोट्याशा 2 लसणाच्या काड्या असतात त्या सोलून घेतल्या होत्या. त्या तुम्ही काय कुडी म्हणता का, आमच्याकडे त्या लसूण म्हणतात अख्खी, तर त्याला मी सोलून घेतले होते. आता इथं मी 2 लसणी सोलून घेतल्या होत्या साधारण, त्या बारीक अशा करायच्या नाहीत. आणि मिक्सरमध्ये जरी तुम्ही फिरवलं ना तरी बारीक न करता जाडसर राहिली पाहिजे लसूण, जेणेकरून खाताना त्याचा चव मस्त आली पाहिजे, त्याच्यासाठीही जाडसर राहिली पाहिजे. आता त्या पद्धतीने वाटल्यानंतर इथे आहे ना आपल्याला वेगळं असं काहीच वापरायचं नाही, तर फक्त आपल्याला इथे लाल मिरची पावडर, इथे मी तिखटवाले वापरले. तुम्हाला जर थोडीशी लाल मिरची पावडर काश्मीरी किंवा तिखट अशा दोन्ही मिक्स करू शकता. मी एकच लाल मिरची पावडर इथे वापरले तिखटवाली, कारण फ्लेवर हवा आपल्याला तिखट त्याच्यात. चटणी म्हटली की चटणी थोडीशी तिखट असली तर ती छान वाटते. तर इथे तिखटसाठी मी लाल मिरची पावडर वापरले. तर इथे आता पॅन घेतलेला आहे. आता पॅनमध्ये आपल्याला त्याच्यामध्ये आहे ना पाणी टाकायचं, साधारण 2-4 चमचे टाकायचे आणि चटणी छान पातळ झाली पाहिजे एवढी काळजी करायची. ती चटणी पातळ झाली ना की मग ती मस्त छान अशी ते तुपावरती फ्राय होते. आता इथे मी 1 चमचाभर असा म्हणजे घट्ट तूप तो चमचाभर टाकलेला आहे कढईमध्ये. कढईमध्ये तूप टाकलं ना ते थोडंसं मेल्ट होऊ द्यायचं, मग आपल्याला ते लसूण आहे तो लसूण घालायचा. एकदम कढई गरम करून टाकायला गेलो ना तर लसूण पूर्ण करपून जातो, तर तसं न करता थोडंसं तूप आपण जे घातलं ना ते गरम झालं पाहिजे.
मग आपण त्याच्यात टाकून घ्यायचं लसूण आणि लसूण 4 ते 5 मिनटं आपल्याला छान असं त्या तुपावरती मिक्स करून घ्यायचं आहे. आणखीन मी एक अर्धा चमचा इतका घट्ट तूप वापरला आहे. तर साधारण एकूण मी इथे 4 चमचे जर पातळ केलेला मेल्ट केलेला तूप वापरला तर साधारण हे 4 चमचे इतकं आपल्याला हे तूप लागतो याच्यात. आता हे आता छान खमंग आपल्याला आहे ना लसूण करपूनही द्यायची नाही, आपल्याला लालही करून घ्यायची नाही, पण तिचा फ्लेवर असा रिलीज झाला पाहिजे चटणीमध्ये. या पद्धतीने आपल्याला ही लसूण तुपावरती परतून घ्यायचे. तुपामध्ये केल्यामध्ये तिचा जो स्वाद आहे ना इतका वाढतो ना मस्त असा, पण कुठेही लसूण आपल्याला करपून घ्यायचं नाही, फक्त तुपात तिचा फ्लेवर उतरला पाहिजे लसणाचा. आणि मग तो स्वाद रिलीज झाला ना, आपल्याला वाटलं ना की आपल्या लसूणचा वास यायला लागला, मग आपण लगेच जो आपण पाणी घालून मिश्रण तयार केला होता ना मिरची पावडरचा, तो मिश्रण ओतायचा आणि छान आपल्याला साधारण सांगू 3 ते 4 मिनटं ही चटणी तयार व्हायला लागतात. आता आपण एकदम बारीक गॅस करून घेतलेला आहे, कुठेही गॅसची फ्लेम मोठी करायची नाही आणि जर तसं केलं तर एक साईडचा लसूण करपेल, चटणीचा वास आहे ना करपल्यागत मारेल. तर आपण ही तुपामध्ये बनवतोय तर तिचा जो तुपाचा लसूणचा जो स्वाद आहे ना एकत्र मेंटेन राहिला पाहिजे आणि मस्त अशी चटणी तयार झाली पाहिजे, एवढं लक्षात घ्यायचं. आणि मग ही चटणी तयार करायला जायचं. आता ही अधूनमधून झाकण मारायचं, 1-2 मिनटं असं झाकण मारत जायचं, 1-2 वेळा हे प्रोसेस करायची आपण, झाकण मारायचं, काढायचं, पुन्हा आपल्याला ते हलवून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घातलेलं आहे मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार आणि मग ते मिक्स करून घ्यायचे आपल्याला छान असं, कारण कुठेही आपली चटणी कढईच्या तळाला लागली नाही पाहिजे. इथे घालायचं आहे अर्धा लिंबाचा रस आता वापरायचा आपल्याला. लिंबाने त्याची टेस्ट आहे ना थोडीशी आंबट असं चवीला येते आणि खूप टिकायलाही मदत होते. लिंबू टाकला ना टिकायला मदत होते, त्यामुळे तुम्ही जर खूप अशी करून ठेवली तरी चालणारी आहे चटणी, कुठेही खराब होत नाही. या पद्धतीने आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे. वाटलं की पुन्हा आपण ह्याच्यावरती झाकण मारून ठेवायचं. मस्त असं तूप आपल्या चटणीपासून वेगळं झालेलं आहे. कुठेही आपण जशी चटणी ओतली होती त्याच्यात तर ते एकत्र झालं होतं, त्या पद्धतीने झाले नाही. इथे वापरायचं आहे 2 चमचे जाडसर असं शेंगदाण्याचा कूट. आता शेंगदाण्याचा कूट तयार नसेल तर काय करायचं, शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि मग आपण ज्यावेळी लसूण वगैरे कुटायचे असते तेव्हा आपण ते जाडसर खलबत्त्यामध्ये करून घ्यायचं.
ह्या पद्धतीने मिक्स करायचं. नक्की कमेंट करा, व्हिडिओला एक लाईक करत जावा. असं मिक्स करून गॅस बंद करायचं आहे. आपल्याला हवं असेल तर, जर नसेल झाले वाटत असेल तर झाकण ठेवायचं आणि झाले असेल तर गॅस बंद करून उतरून आता ते आपण काढून घ्यायची आहे चटणी. दिसायलाही मस्त आणि टिकणारी असते. फक्त शेंगदाण्याचा भाजलेला कूट घातला ना थोडा वेळच परतायची, कारण ऑलरेडी शेंगदाणे भाजलेले असतात, त्यामुळे आपल्याला जास्त असं काय शेंगदाणे भाजत बसावे लागणार नाही. इतकी मस्त आणि स्वादिष्ट चटणी लागते, तुम्ही पण करून पहा आणि खाल्ल्यानंतर नक्की सांगा कशी वाटली ती. चला तर एवढी टेस्टी होती ना, तुम्ही केल्यावरती खाल्ल्यावरती त्याची टेस्ट तुम्हाला कळेल, भारी होते. जर तुम्हाला टिकायला करायची नसेल त्याच्यात कोथिंबीरही वापरली तरी खूप छान वाटेल. चला तर नक्की खडे व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चला तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.